आता तयारी करूनच मैदानात हादी इराणी येतोय आणि रविराज चव्हाण, महाराष्ट्र का शेर शिवा रविराज चव्हाण. चला लवकर, दोन कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. समोर बऱ्याच वेळ झाला मुन्ना झुंझुरके आणि महारुद्र कायले काठी तटीची कुस्ती चालू आहे. संदीप वांजळे सर सतर्क पंचायत, पलीकड कब्जा घेतलेला आहे, धनाजी कोळीवरती ताबा मिळवलेला आहे. काहीतरी घडणार आहे. प्रसाद सस्ते पैलवान मोशी गावचा सुपुत्र कब्जा घेतलेला आहे. आ गया हादी इराणी. Welcome welcome. आता इराणची भाषा कुठली आहे मला तेच माहिती नाही.
म्हणजे आता आमच्या मुंढव्याचं वेळा इंटरनॅशनल झालं.
हो 100%. ते इराणचे कोच आले असतील तर सांगा त्याला कुठली भाषा समजते?
हिंदी येते, हिंदी.
हिंदी येते कारण
कोच माझ्यासारख्या हिंदीत बोलले.
हा,
हा हा ठीक आहे, पण त्या पैलवानला समजते का Hindi? English English.
Hadi, do you understand Hindi or Marathi or English? Like what you prefer?
फक्त इराणीच येते.
हा, उर्दू चालते, अरेबिक पण बऱ्यापैकी इराणच्या भागामध्ये बोलली जाते आणि इराणी सुद्धा बोलली जाते.
चला या कुस्तीचे रमेश काका कोंद्रे, आपली कुस्ती थोडा वेळ लागणार आहे कारण वेटा शेके ट्रॅफिक मध्ये.
प्रवीण चौधरी सर.
तर रविराज शिवा चव्हाण व हाजी इराणी ही कुस्ती कैलासवासी लताताई विष्णू धायरकर माजी नगरसेवक यांच्या स्मरणार्थ समर्थ धायरकर परिवार यांच्यातर्फे 1,15,000 रुपये इनामाची कुस्ती.
वा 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 वा.
1,15,000.
समस्त धायरकर परिवार यांच्याकडून 1,15,000 रुपये इनाम. शिवा चव्हाण मैदान मध्ये चला.
शिवा छत्रपती पुरस्कार विजेते गुरुवर्य आमचे मार्गदर्शक गोविंदतात्या पवार यांचं आगमन झाले. ते बाहेरच थांबलेले आहेत, तरी मुंढवा ग्रामस्थांतर्फे त्यांना कृपया स्टेजवर येऊन सत्कार स्वीकारावा विनंती करतो.
गोविंद तात्या पवार, तात्यांना विनंती आखाड्यात या.
किशोर धायरकर आपली कुस्ती आणि समस्त धारकर परिवाराने आपण चला जरा.
आणि शिवा चव्हाण आखाड्यात आलेला आहे. रविराज उर्फ शिवा चव्हाण काळा पर परिधान केलेला आखाड्यात आलेला आहे.
काय ह्या दोन्ही कुस्त्या उरकल्यानंतर आपण आता शेवटच्या चारही कुस्त्या सिंगल सिंगल चालू 9च वाजले, आपल्या 10 सव्वा 10 पर्यंत संपवायचे.
यस यस ओके सागर दादा,
आता हे हातीला समजून सांगा, तुमची जबाबदारी.
हा ठीक आहे. यस यस हो हो हो, काही घडू शकतंय.
आणि दोन्ही ओ बाप रे बाप, टाळ्या टाळ्या टाळ्या. ओ
डाव आणि प्रतिडाव चालू आहे. पैलवानाची किंमत डावात.
ओ बाप रे बाप, Prasad Saste. Babasaheb Mohol कुस्ती संकुल वस्ताद पंकज हरपुडे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेश मोहोळचा बट्टा विजय झाला. आतून आता दोघे एकमेकाला करत होते.